सांगली हरिपूर रस्त्याचे अंदाजे बारा कोटी रुपये खर्चून कामाला सुरुवात करण्यात आली असून हे काम अत्यंत सावकाशपणे आणि चुकीच्या पद्धतीने होत असल्याने स्थानिक नागरिकांनी हे काम बंद पाडलंय. या ठिकाणी निम्मा रस्ता उकरून ठेवलाय. हा रस्ता उकरताना नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईप फुटल्या आहेत. शिवाय विद्युत खांब धोकादायक स्थितीत तसेच असल्याने वाहतुकीची कोंडी होऊन आतापर्यंत अनेक अपघात या रस्त्यावर झाले. हे काम म्हणजे केवळ ठेकेदाराला पोसून त्यामधील टक्केवारीसाठीच होत असल्याचं दिसून येत आहे. ठेकेदाराकडून योग्य पद्धतीने काम होत नसल्याने नुकतेच हे काम इथल्या स्थानिक नागरिकांनी बंद पाडले. हे काम पावसाळ्याआधी लवकरात लवकर पूर्ण करावं, अन्यथा आणखी काही अपघात होण्याची शक्यता असून एखाद्या प्रवाशाचा जीव जाऊ शकतो. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घालून सदर कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर ठोस कारवाई करून त्यास काळ्या यादीत टाकावं, अशी मागणी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडे करणार असल्याची माहिती लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिली. दरम्यान हा रस्ता करत असताना संबंधित ठेकेदाराने इथल्या स्थानिक नागरिकांना विश्वासात न घेता हे काम सुरू केलं. शिवाय रस्ता उकरताना त्यामध्ये पिण्याच्या पाईपलाईन फुटल्याने सदर पाईपलाईन दुरुस्त करून देण्याची जबाबदारी संबंधित ठेकेदाराची असतानाही तसे न झाल्याने इथले स्थानिक नागरिक संतप्त आहेत. बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंत्यांनीही या रस्त्याबाबत नागरिकांना विश्वासात घेऊन कामास सुरुवात करणं आवश्यक असताना तसे झालेलं दिसत नाही. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम खातेही याला तेवढंच जबाबदार आहे. त्यामुळे सदर ठेकेदाराकडून नागरिकांच्या झालेल्या नुकसानाची दंडासह वसुली करण्यात यावी, अशी मागणी लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख उद्धव ठाकरे गट गणेश लोखंडे उपस्थित होते.
तर म्हणजे सांगलीच्या वतीने प्रशिक चौक ते हरिपूर रोड या रामा क्रमांक एकशे चौ चोपन्न रोड संदर्भात आम्ही आज पाहणी केली. ठेकेदारानं पूर्णपणे चुकीच्या पद्धतीनं काम केलेलं आहे. हरिपूर नागरिकांना कुठल्याही प्रकारे विश्वासात गेलं नाही. सरळ उकरलेला रोड रोड उकरल्यामुळे त्या लोकांच्या पाणी पिण्याच्या पायपा फुटल्यात. ह्याला जबाबदार ठेकेदार आहे आणि ह्या रोडला वारंवार अपघात होत आहे. ठेकेदारानं अत्यंत चुकीच्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज चे अधिकारी जे आहेत ते सगळ्या टक्केवारीचा धंदा चालू आहे. कोणतीही पूर्वकल्पनेत या विश्वासात गुण हरिपूर नागरिकांना घेतलं पाहिजे होतं, ते पूर्णपणे ठेकेदारानं केलेलं नाही. ह्या रोडचे लवकरात लवकर ब- दुरुस्त करावे की पावसाच्या आत करावे, कारण पावसात अपघात होण्याची शक्यता आहे आणि ह्यात पाणी जर साठलं तर याच्यावर नागरिकांनी दिसणार नाही. दुसरी गोष्ट आहे अशी आहे की सांगली विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगे यांना पण विनंती आहे की ह्या रोडच्या संदर्भात तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता, कार्यकारी अभियंता जे आहेत की त्यांना सांगून ह्या रोडचं काम लवकरात लवकर करावे, अन्यथा आम्ही सोमवारी जिल्हाधिकारी साहेबांना भेटणार आहे आणि त्यानंतर आम्ही प सार्वजनिक बांधकाम जे अधिकारी आहेत त्यांना पण जा विचारणार आहे की हा रोडची काय परिस्थिती आहे, की ठेकेदारानं काय चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे, ते आम्हाला याचं उत्तर दिलं पाहिजे. नाही लोकहित मंचच्या वतीनं आम्ही ते उग्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करणार असा इशारा देत आहे.